काय झाली? पैसे परत करायचे. किती परत करायचे? सतरा हजार. सोमवारी.
रिक्षा चोरीचं प्रकरण दाखल होता. त्याच्या अनुषंगाने तपासादरम्यान आम्ही दोन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. एक आरोपी आहे सादिक अली सय्यद अली, वय चाळीस वर्ष, राहणारे हुडको पिंपराला, त्यांना अटक करण्यात आला आणि त्याच्यासोबत एक विधी संघर्षक बालकला देखील आम्ही अटक करण्यात आलेला आहे. अटक करण्यात आलं, अटक नाही म्हणता येईल, ताबा ताबा घेतला होता आणि त्याच्याकडनं आम्ही एकूण पाच ऑटोरिक्षा जप्त करण्यात आला. त्याच्यापैकी एक चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे आणि एक नाशिक शहरामध्ये गुन्हा दाखल आहेत. आणखीन तीन ऑटोरिक्षा आहे, ते नेमका कुठं गुन्हा दाखल आहेत ह्याच्या विषयावर आमचा तपास चालू आहे. त्यांचे इंजिन आणि चॅसिस नंबर खोडल्यामुळे ते एक्झॅक्टली आम्हाला आयडेंटिफाय करणं थोडा मुश्किल पडत आहे, बट त्याच्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे.
जेवूया तुम्ही.